नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. सगळ्यात महत्त्वाचं आता जर बघितलं आपण विरांगच्या प्लॉटवर आलेलो आहे. आता आपण आहे पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात आहे. भाऊ, गाव कोणतं आहे आपलं?
शिरोली.
शिरोले. आपलं नाव?
तेजस थोरवे.
तेजस थोरवे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जुन्नरपासून पाच किलोमीटरवर आहे आणि रस्त्यालाच प्लॉट आहे जवळच.
पाच.
तर हा जो काही प्लॉट आहे आता हा विरांगचा प्लॉट आहे. वरती बघू शकता तुम्ही, आता शेंड्याला फुलकळी चालू आहे आणि खाली जर बघितलं तर खाली एकदम छान प्रकारे फुल सेटिंग झालेलं आहे आणि फळ पण सेट झालेलं आहे. काही साधारण अशा मीडियम साईजचं झालेलं आहे, बरोबर आहे.
हो.
एकंदरीत लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं. मार्गदर्शन घेण्याआधी व्हिडिओ किती दिवसापासून बघत होते?
एक वर्षापासून व्हिडिओ पाहतो.
एक वर्षापासून ना.
हो.
जो काय आपण मी प्रत्येक व्हिडिओत उल्लेख करतो बा चमत्कारला आपला नमस्कार. रोज रोज म्हणजे रोजची रोज डेली प्लॉट तुमच्यासोबत बोलला का?
हो हो. रिझल्ट आहेत.
खात्रीशीर.
हां.
म्हणजे आज जर आपण बघितलं, समजा आपण फुटव्याचा ॲप्लिकेशन दिला प्लॉटला, बरोबर आहे, आणि फुटव्याचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर कितव्या दिवशी रिझल्ट दिसला
हो. दोन दिवसात पूर्णपणे चांगले रिझल्ट.
पूर्णपणे? आणि फुलकळीला
फुलकळेल लगेच.
मॅजिक पॉवर वापरल्यावर काय वाटलं?
मॅच पूर्णपणे प्लॉट पिवळा पिवळाच झाला बरं.
पूर्णपणे झेंडूच्या प्लॉटसारखं दिसायला लागलं असेल.
हां. हो.
आणि एकंदरीत आजूबाजूचे जे काही शेतकरी त्यांचं काय म्हणणं झालं प्लॉट बघताना?
नाही, प्लॉट चांगला आहे.
खात्रीशीर आहे.
हो.
एकंदरीत तुम्ही आज समाधानी का?
समाधान.
आणि जे काही प्रॉडक्ट वापरले, जे काही कृषी तज्ञ शेती सल्लागारचं जे किट आहे आजपर्यंत तुम्ही फॉलो केलं आणि आता पण एक नवीन एकरची प्लॉट लागवड केलेली आहे, तो बी आपल्याकडे रजिस्टर केला, बरोबर आहे.
हो. केलं आहे. हो.
एकंदरीत जे काय आजूबाजूचे आज शेतकरी व्हिडिओ बघणार तुमचा आला, त्यांच्यासाठी तुमचं काय सजेशन राहील?
नाही, तुमचं ट्रीटमेंट घेतली पाहिजे.
खात्रीशीर आहे आणि रिझल्ट पण शंभर टक्के.
खात्रीशीर. शंभर टक्के.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता पांढऱ्या माशीसाठी स्प्रे सांगून देतो तुम्हाला. पांढऱ्या माशीचा जर अटॅक जास्तच वाढत असेल तर पेगासिस निम ऑइलचा स्प्रे टाकून द्या. त्यानंतर तुम्ही ब्लेंड आणि टाटाचा ब्लेंड आणि निम ऑइलची देखील फवारणी घेऊ शकता. त्यानंतर पांढऱ्या माशीसाठी जर कंट्रोल नाही नसेलच मिळत तुम्हाला तर सगळ्यात महत्त्वाचं का फुलकळी जर कमी असेल प्लॉटला तर कॅलिडान अडीचशे, धानुसान अडीचशे, निम ऑइल पाचशे अशा कंडिशनने स्प्रे टाका. सध्या जर बघितलं तर तुटाचं प्रमाण वाढणार आहे प्लॉटमध्ये. तुटाच्या कंट्रोलसाठी कोरोजनची फवारणी करायची आहे. आणि याच्यापेक्षा अजून जर काही पुढचं शेड्यूल लागत असेल, खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या. आपण इतर व्हिडिओमध्ये सांगतच राहतो, स्प्रे वगैरे सगळ्या व्हिडिओ सांगतो, पण आज इथं व्हिडिओ थोडा शॉर्ट बनवतोय. सगळ्यात महत्त्वाचं शेड्यूल कंटिन्यू जर केलं तर तुम्हाला वाटतं का काही गरज पडेल?
नाही, दुसरं काहीच वापरायची गरज नाही.
दुसरं मारायची गरज पडत नाही.
गरजच नाही.
पूर्णपणे मी माझंच देतो की बाहेरचं पण देतो?
नाही, बाहेरची पण काही औषधं आहेत, तुमची पण आहेत.
बरोबर. आणि खर्च कसा झाला?
खर्च मापात आहे.
मापात आहे, वाढवा बी नाही कमी बी नाही, जेवढा झाला त्याच्यात दामदुप्पट दिला का त्याने?
हो. नाही. <chuckles> हा. हा. हा, चालू झालं देणारच तेवढं तर शंभर टक्के.
शंभर टक्के देणार. म्हणजे आता फळ दिलं, अजून उत्पन्न बाकी.
हा.
<laughs> मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टी या मिळणार तुम्हाला मार्गदर्शन नंतर. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे, तिथं खाली ऑफिसचे नंबर दिले, त्यांना संपर्क करून घ्या. आणि काही प्रॉब्लेम असेल तुमच्या प्लॉटमध्ये तर तुम्ही यूट्यूबला पूर्ण चॅनल बघा आपलं, तिथं टायटल दिलेलं आहे, त्या टायटलप्रमाणे पुढं स्टार्टिंगला इंटरव्ह्यू असतात, मागं खाली स्प्रे दिलेले असतात शेवट.
तर स्प्रे बघून तुम्ही कंटिन्यू करा, जेणेकरून तुमचा प्लॉट वाचला पाहिजे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा जरूर, जेणेकरून तुम्हाला जर योग्य वाटलं तर नक्की योग्य कमेंट करा, वाईट वाटलं तर वाईट कमेंट करा. आणि वाटलं बा तुम्हाला आपल्यापासून तुम म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला वाटलं आपल्या नातेवाईकांचा फायदा झाला पाहिजे किंवा पाहुण्यांचा फायदा झाला पाहिजे, भाऊबंदाचा फायदा झाला पाहिजे, तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त सोशल मीडियाला, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पोहोचेल. भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.